एक दिवसाच्या विश्रांतीनंतर आज पुन्हा पावसाचा रुद्ररूप, एकदम वारं पाऊस आहे जोरात. मखमलने आमच्या तुटणार आहेत बहुतेक. आणि प्रज्ञाला लागते थंडी, त्याच्यामुळे सकाळपासून दुसऱ्यांदा चहा.
थंडी थंडी नाही लागत आहे, थंडी नाही लागत.
हा मग
विंडो वगैरे अशा एवढा आपटतायत ना.
खिडक्या वगैरे सगळ्या आपटत आहेत जोरात जोरात.
काल एक दिवसच विश्रांती घेतली, आज पुन्हा तो मूळ पदावर आलाय.
हा ह्या असा पाऊस मी पहिला कधीच बघितलेला नाही.
हा,
असा पाऊस पहिल्यांदा गावाला पहिल्या गेल्या वर्षी जर काय आता पडला ह्याच्या पंचवीस टक्के पण नसेल पडला गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी कमी, गेल्या वर्षी कमी पडला ना. लाईट आली, लाईट गेली होती. लाईट एक नखरे करते नुसती.
तेच लाईट असं वारं पाऊस चालू झाला की लाईट जाते परत येते.
रात्री पण किती वेळा जाते, झोप मोड होते नुसती.
हो
आणि कसं पाऊस जरी बाहेर पडत असला तरी हे कसं पॅक आहे ना, तर गरम होतं आतमध्ये.
हा.
एवढं काय म्हणजे असं गारवा वाटत नाही. दरवाजा खिडक्या उघडल्या तरच थंड वाटतं.
आणि आज माऊनी पहिली शिकार केली होती उंदराची, पकडून आणला नव्हता वाड्यातून, तर मी तो बाहेर टाकून दिला आहे.
हम्म. फुलं आणलं येताना
कारण जिवंत होता, मी म्हटलं तो वाचेल कधीतरी, कुठे कुठेतरी जाईल तो, नाही तर ही मारून टाकणार त्याला.
काय हो?
हा हां फुलं आहे.
फुलं आणलायत ना, आज संकष्टी आहे ना.
आता फुलं पण नाही आहेत, फुलं एकदम कमी मिळत आहेत.
फुलं पण खराब होतात ना पावसामुळे.
हो
<laughs> तुम्ही काय चपाती खाल्लात वाटतं.
हो, चहा चपाती खाल्ली.
आता नाश्त्याला बनणार आहे मिसळ
नाश्त्याला आज बनणार आहे मिसळ, म्हणून मी आणलं आहे फरसाण आणि हे पाव आहेत
आणि पाव, जंगली पाव.
बेकरीतले.
<laughs> किती आणल्यात? पाच ना, बस झाले.
हम्म.
मी तर मला पाव एवढं जास्त काय आवडत नाही. आणि काही संकष्टी आहे, पण संकष्टीचा काय आमचा उपवास नसतो, फक्त अंगारकी संकष्टीचा असतो, पण पाळी असते, म्हणजे नॉनव्हेज वगैरे काय खात नाही त्या दिवशी.
हां
आणि कितीतरी दिवस झाले ना आपण खाल्लं पण नाही.
नाही खाल्लंय, काय नाही काय येतोयच नेमकं वारालाच.
नाही ते पण आणि करता भाज्या असतात ना सगळ्या, त्यामुळे असं गरज नाही पडत खाण्याची, एवढी इच्छा होत नाही.
हो.
पण बघू आता ह्या रविवारच्या मार्केटमध्ये गेलो तर जाऊ जरा. मेन म्हणजे मांजरासाठी, म्हणजे माऊ आहे आता तिला, पहिलं कसं बोकुल आणायचो तसं आता माऊसाठी पण आणावं, आणायला पाहिजे ना. तर ती कसं ना भात असा खात नाही व्यवस्थित,
आणि मेन म्हणजे सुकी मच्छी ती जास्त खात नाही.
तिला सवय नाही वाटतं सुकी मच्छी वगैरे खायची.
हां
बोकू आमचा सगळं खायचं,
बोकू सगळं खायचं, ऑलराऊंडर होता.
सगळं म्हणजे त्याला आधी सुकी मच्छी कधी म्हणजे त्याच्या ताटात आलीच नाहीये. त्याला नुसतं चिकन नाहीतर मच्छी असायचीच फ्रीजमध्ये, ते त्याच्यामध्ये त्याचे ते आठ दिवस जायचे. परत न नेक्स्ट संडे आला की आम्ही काही ना काही आणायचोच, असं त्याचे दिवस जायचे. चला आज जरा निवांत आहे, काम पण नाही जास्त काही. काम म्हणजे जेवणाचं काही टेन्शन नाही आहे. मिसळपाव झाली आता की आमटी भात वगैरे आहेच.
बकऱ्या कुस्ती खेळत आहेत. बकऱ्यांना चरायला सोडलं होतं, पण ते पाऊस पडतोय त्याच्यामुळे जात नाही त्या सारख्या.
आता पाऊस आला की जात नाहीत, नंतर ओरडत बसतात मग. <laughs> मस्ती करतायत, खेळतायत. हम्म. माऊ गेली झोपायला त्याच्यामध्ये बॉक्समध्ये.
थोडंसं जिरं हिंग टाकलं, कढीपत्ता टाकते मागे वा, कांदा टोमॅटो दोन्ही पण सोबतच टाकले म्हणजे पटकन एकदम होतील. कांदा टोमॅटो पटकन शिजण्यासाठी थोडंसं मीठ टाकते. तर आता कांदा आणि टोमॅटो नरम होतोय बऱ्यापैकी आणि ह्यांना ना चमचमीत खाण्याचं मध्ये मध्ये असं हे येतं, लहर येते, त्यामुळे मग असं काही ना काय काही ना काय बनवायला लागतं.
म्हणजे आता बाहेरचं खाण्यापेक्षा आपल्या घरात बनवून खाल्लेलं बरं ना एकदम.
हां ते पण आहे,
आणि एकदम कमी याच्यामध्ये आपण पाहिजे तेवढं खाऊ शकतो जास्त.
बरोबर आहे. आता <clears throat> बाहेर एक मिसळ तरी चाळीस ते पन्नास रुपये असते ना.
बाहेर जाऊन काय खाणार आपण, पैसे जास्त देणार आणि हां मग ते एका याच्या प चाळीस तीस चाळीस रुपयामध्ये आपण दोघं जण खाऊ शकतो घरी बनवून आणि घरचं.
<clears throat> हो. <laughs> आणि आम्ही पहिल्या असंच नाही की आत्ता इकडे, पण अगदी मुंबईला असल्यापासूनच जरी जॉबला होतो दोघं पण स्टार्टिंगला, तरी पण आम्ही संडे असा सोडायचो नाही, काय नाही काय करून खायचो है ना.
हो.
आणि कधीतरी महिन्यात एकदा शनिवारचं फक्त बाहेर थोडं खायचो असं, म्हणजे कंटाळा यायचा ना कामावरून येऊन वगैरे सगळं दमायला व्हायचं म्हणून, मग तेव्हा आम्ही फक्त सॅटर्डे जायचो कधीतरी, पण संडे नाही, संडे आम्ही घरातच बनवून खायचो.
हां.
कांदा टोमॅटो नरम झाले, आता मी कांदा खोबऱ्याचं वाटण टाकते जरासं आणि त्यातच परतून घेते चांगलं. यामध्ये मी टाकते मालवणी मसाला, दोन चमचे टाकते. कलरसाठी लाल तिखट, हळद, थोडेसे आधी चणे घेते तेलामध्ये परतून, बस झाले ना.
हो.
आणि आता आपलं नॉर्मल पाणी, आपल्याला जेवढं पातळ हवं आहे, मिसळ पातळच असते अगदी. चवीप्रमाणे मीठ टाकले. मीठ मी उकडताना सुद्धा टाकलं होतं, चणे आणि कांदा टोमॅटो शिजण्यासाठी पण टाकलं होतं, तर त्या हिशोबाने मीठ टाकलं. आणि आता चांगली उकळी आली की मग मिसळ रेडी.
मिसळ बनवून झाले आणि आता सुयोग मिसळ
बनव.
बनवत आहेत. आणि ह्याला अशी तरी नाही आली एवढी, कारण की मी तेल पण खूप कमी वापरलं आहे, तिखट कमी वापरलं आहे. आणि मालवणी मसाल्यामध्ये कसा कलर जास्त नसतो पण टेस्ट असते. बस बस, माझ्यामध्ये जास्त फरसाण नको.
पहिलं फरसाण टाकून. हां,
आणि मला कसं बनवायला आवडतं पण असं रेडी करायला आवडत नाही, म्हणजे मिसळ तयार करायला नाही आवडत, म्हणून मी हे काम त्यांनाच देते. आणि आता कांदा, कांदा पण थोडाच.
कांदा, तो कांदा महाग झाला आहे त्याच्यामुळे थोडाच टाकायला लागतो.
<laughs> नाही मला थोडा, तुम्ही घ्या हवा तर.
हां
आली आहे मिसळ रेडी. अंड ठेवताय, दाखवा.
होय.
हे बघा, काळ्या कोंबडीचं अंड, प्युअर आहे, गावठी. आणि हात धुवून ठेवा, हात धुवा.
हां का
आज संकष्टी आहे, सगळीकडे हात लावायला तर.
हां सांगितलं तुला. माऊसाठी पाव,
तिला मिसळ खाताना बोलवलं तर ती झोपली होती ना तेव्हा.
तिला पाव खूप आवडतो.
बोकू पण खायचा पाव. ही कसं भात व्यवस्थित खात नाही म्हणून मी तिला काही नाही काय काही नाही काय देऊन तिचं पोट असं भरवून ठेवते.
हा,
नुसतं दुधाने काय होतं ना, दिवसभर दूधच, दिवसभर दूध, दिवसभर दूध.
दूध दूधच पियायला बघते जास्त करून.
सगळी गुरं आपली गेली चरायला, बकऱ्यांना पण घेऊन गेलेत आत्ताच ते. आणि आता आम्ही आहोत फक्त आमची चिंगी, मी आणि माझी माऊ, आम्ही तिघच आहे. सुयोग छत्री घेऊन जायला विसरले. आणि ह्या काय जात नाहीत काय?
हा येतो त्यांना, तो कुत्र्याला घाबरतात ना त्या.
जात नाहीत. हम्म, तो कुत्र्याला हे करतो. कोंबड्या अगदी इकडे बसल्यात स्टेजवर. तुम्ही पुढे जा, मग येतील. ते गेले, आता आपण आपली कामं करूया. कशाला ओरडते ग? हम्म, चरायला नको त्यांना, हात लावायला नको जरा आपण. कशाला ओरडते? <laughs> डोक्याला हात लावले की मारते.
बकऱ्यांना मी आता सोबत घेऊन आलोय, कारण त्या आता जायला मागत नाहीत चरायला. कारण तो कुत्रा एक तुम्हाला मी पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवला होता, तो त्यांना चरायलाच देत नाही, खूप त्रास देतो. त्याच्यामुळे माझी आता एक दीड तासाची ड्युटी वाढली आता मागची. आता गायींना कसं मला चरवायला लागत नव्हतं, त्या बकऱ्यांसाठी मला जायला लागतंय.
गाई आपल्या इकडे आहेत, चरतात मागे बघा. इकडे राधा, डॉली, गौरी, इथे आहे वसू आणि इकडे आहे बाबी. ते बघा आता बकऱ्या आल्या धावत, कारण मागे राहिल्या होत्या. मी गायींना बघायला आलो कुठे आहेत त्या, त्या इकडे पुढे होत्या आणि या बकऱ्या आता आल्या. त्यांना आता मागे आल्या की त्या मागं मी जिकडे जाणार तिकडे मा पाठून येणार त्या, आणि बरोबर जशा गायी पुढे पुढे जाणार तशा त्या त्या गायींबरोबर चरत जाणार बघा. आणि गायी त्यांना बरोबर माहिती आहे आपल्या कुठच्या आहेत त्या.
गुरं बकऱ्या आमच्या चरून आलेल्या आहेत. ही एकटीच आली? एकटीच आली. तुम्हाला सर्दी झाली वाटतं. वारा भरपूर आला मगाशी. कोंबड्या पण आतमध्ये आल्या. दरवाजा उघडला तसा. मगासपासून मी ह्यांना घेतलंच नाही आतमध्ये. त्या शेडच्या खाली जाऊन बसायचं ना पाऊस आल्यावरती, तर आतमध्ये नाचतात.
नाही
मग ते इथे सगळं शिटतात आणि मग ते गायींसाठी ते चांगलं नाही त्याच्यावर बसलं तर, म्हणून आम्ही जास्त घेत नाही त्यांना आतमध्ये. आणि घेतलं तर लगेच पिंजऱ्यात टाकतो. ही ओरडून ओरडून मगासपासनं हैराण केलं मला तिने. कोण नसलं की तशीच करते ती.
पावसात काळोख केला म्हणून आलो.
राहू दे मग काय किती थांब. आणि ती लोकं काय तुम्ही आणताना येणार पण नाही, त्यांचं जेव्हा पोट भरेल तेव्हाच येणार.
भिजायला होत्या नाही ती. मी आता काय गायींसाठी नाही गेलो, बकऱ्यांसाठी गेलो.
ह्यांच्यासाठी ह्यांना घेऊन गेलो तर कुत्रा त्रास देतो ना. हा होता की.
तो आता एक फेरी मारून गेला.
अच्छा. आणि आमचा डॉन बघा.
ते मला बघितलं की थांबत नाही तो.
हां, कोण असलं की तो थांबत नाही, नाहीतर मग ह्या दोघींबरोबर ना खेळत बसतो. खेळायला तर काय नाही. आणि चावला मग कितीला हवा. पण ते कुत्रे चावतात म्हणतात ना बकऱ्यांना. आणि ह्यांना आता आतमध्ये टाकायला पाहिजे तांदूळ टाकून, नाही इथे सगळी शिटवळ करून ठेवते.
हा
तिने अंड घातलं का बारकी कोंबडीने त्या?
काय माहिती.
सारखी तर ट्रेमध्ये तर जाते बसायला. मी पण कंटाळा आला मला बसून बसून घरात.
हा
मग काय एडिट करत होती थोडंफार. आणि ही माऊ पण त्रास देते जाम, पाय बी धरत राहते सारखी. ती बघा तिकडे जाऊन बसली आता. माऊ ये, अशी काय कोपऱ्यात बसली ग? चल चला. अजून एक तिथे एक कुठे गेले अजून?
ह्या मानकवड्या जाम चॅप्टर आहेत, जाणार नाही पटकन. ती बघा एक तिकडे बसली आहे ट्रेमध्ये जाऊन, बहुतेक अंड घालायला बसले काय माहिती.
हा आणि
एक बाहेरच आहे.
ये ये ये
ती त्या काळ्या कोंबडीची पाठ सोडते, तिच्यावरच असते.
मला थोडी नाही पण
अच्छा, तिच्यासारखी आहे ना. इथे आमची माऊ चटईबरोबर खेळता खेळता स्वतःच चटई खाली काढली आणि त्यावर झोपली. नाहीतर चटई इथे कपाटाच्या बाजूला असते ठेवलेली, तर त्यावर तिला खेळायची सवय आहे. आणि आता बघा कशी झोपली आहे ती. Hello friends, good morning. तर दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे. काल व्हिडिओ दिवसभराचा शूट करता आला नाही, कारण दुपारी जी लाईट गेली होती, दुपारी म्हणण्यापेक्षा लवकरच गेलेली, अगदी दुपार नव्हती झालेली. आणि ती लाईट आली आहे रात्री दहा वाजता, कारण काल भरपूर वारा पाऊस होता, त्यामुळे काही शूट करायला तर मिळालं नाहीच. आणि मेन म्हणजे मोबाईलला चार्जिंग नव्हता, तर म्हटलं आपण दुसऱ्या दिवशी करूया शूट. इथे सुयोग ना कांदा कापतायत कोंबडींना देण्यासाठी. कांदा आता तसं परवडणार नाही कोंबडींना द्यायला पण, कारण कांदे महाग आहेत. पण एक कोंबडा कोंबडी ना तलंग आहे, ती जरा नरमली आहे, म्हणजे आता पावसा पाण्यातनं असं असं हा असं होतं कोंबडींना.
हम्म. ते गा हे गांडूळ वगैरे किडे बिडे खातात ना, त्याच्यामुळे ते कसं जरा त्रास होतो त्यांना.
तर कांदा वगैरे दिला तर तो चांगला असतो. काल पण मी टाकला होता, म्हणजे मला काय माहित नव्हतं ती कोंबडी अशी हे झाली आहे ती, पण मी काल टाकला होता.
टाकला होता. हम्म. हम्म. हम्म.
तर माझ्याकडे थोडासा उरलेला होता, तो मी टाकून दिला. आणि असा अधूनमधून जर त्यांना दिला ना कांदा वगैरे तर ते चांगलं असतं, म्हणजे कुठली काही रोगराई वगैरे येत नाही कोंबड्यांना. ज्याला गरज आहे ते कमी खाते, बाकीचे जास्त खातात.
हम्म. हे कोंबडी तिकडे अंड्याला बसते का?
नाही खाते ती पण. हा, आणि समोर काळी कोंबडी अंड्याला बसली, खाते ती पण. त्या दुसरीने पण अंड घातलं का? आणि हे को अंड त्या दुसऱ्या कोंबडीने घातलं, म्हणजे ती मानकवडी आहे ना छोटीवाली सगळ्यात, ती.
मानकवडी.
अजून ह्या बाकीच्या घालायला नाही लागलेत, तर आता धुवून फ्रीजमध्ये ठेवणार, म्हणजे धुतलंय आता फ्रीजमध्ये ठेवणार. आज गुरुवार आहे म्हणून ही फुलं काढली आहेत. आता पावसामुळे ना फुलं पण खूप कमी मिळतात. आणि हा फ्रेश कढीपत्ता. काल मी ही दोडकी पण काढून ठेवली, थोडी कोवळीच आहेत, जरा मोठी होईपर्यंत वाट नाही बघितली, कारण की माकडाने एक ना तोडून खाली टाकलेलं होतं, म्हणून मी दुसरं पण काढूनच टाकलं. म्हटलं आज नैवेद्याला होईल भाजी. माकड पडवळ आणि हा दोडका खात नाही, तोडून खाली टाकलं, म्हणजे त्यांना स्मेलनी कळतं की हे खाण्यासारखं नाहीये त्यांच्या. तर आणि आता पावसातून काय होतं ना, जरा जास्त वाढत पण नाहीत, आणि कोवळं कोवळ्याची भाजी जरा चांगली लागते जूनपेक्षा. तर मी आज करणार आहे, म्हणजे पहिलीच जी भाजी असते ती नैवेद्याला दाखवते मी गुरुवारची वगैरे, म्हणजे आपल्याला पण होते आणि देवाला नैवेद्य पण होतं.
इथे दोडक्याची भाजी झालेली आहे. सुयोग चाललेत बाहेर. तर माझं नैवेद्य वगैरे पण दाखवून झालं आहे आणि सुयोग बाहेर जायला निघाले. तर ते कुठे जात आहेत, काय जात आहेत हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये समजेल. तर व्हिडिओ मी आता इथेच एंड करते, कारण कालपासूनचा आपला व्हिडिओ चालू आहे. तर चला मग भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.